राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one. लोकसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची पहिली यादी आज जाहीर झाली आहे. आयोजित पत्रकार परिषदेत ही यादी जाहीर करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विधान परिषद विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, नवाब मलिक, हेमंत टकले उपस्थित होते. उर्वरित यादी उद्या आणि परवा घोषित करण्यात येणार असल्याचंही पाटलांनी यावेळी सांगितलंय. या पत्रकार परिषदेत मावळ, माढा, अहमदनगर, बीड, गोंदिया येथील उमेदवारांची घोषणा मात्र झालेली नाही. काही जागा काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये अदलाबदली करण्याचे चाललंय, त्यावर चर्चा सुरू असल्याचं देखील ते म्हणाले. तसेच महाराष्ट्रातील दहा आणि लक्षद्वीपमधील एक अशा अकरा नावांची घोषणा करण्यात आली आहे. तर हातकणंगले लोकसभेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी सोडली असल्याचं जयंत पाटील यांनी सांगितलंय. पहिल्या यादीत अपेक्षाप्रमाणे निश्चित असलेल्यांच्या नावांची घोषणा करण्यात आली आहे. या यादीत मावळमधून पार्थ पवारांच्या नावाची घोषणा होईल अशी शक्यता होती, मात्र त्यांच्या उमेदवारीवरून सस्पेन्स अजूनही कायम आहे. राष्ट्रवादीने बुलढाणा लोकसभेतून राजेंद्र शिंगणे यांच्या नावाची घोषणा केली आहे. या जागेसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना पहिल्यापासून आग्रही आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला पाठिंबा देत हातकणंगलेची जागा राष्ट्रवादीने सोडली असली तरी स्वाभिमानी अजून दोन जागांसाठी आग्रही आहे. त्यामुळे यावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी तोडगा कसा काढणार याकडे आता लक्ष लागून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांची नावे आणि मतदारसंघ: ईशान्य मुंबई संजय दीना पाटील, बारामती सुप्रिया सुळे, बुलढाणा राजेंद्र शिंगणे, सातारा छत्रपती उदयनराजे भोसले, कोल्हापूर धनंजय महाडिक, जळगाव गुलाबराव देवकर, रायगड सुनील तटकरे, ठाणे आनंद परांजपे, परभणी राजेश विटेकर, कल्याण बाबाजी पाटील. हातकणंगले स्वाभिमानी शेतकरी संघटनेला पाठिंबा. स्टार सिटी वनसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.